शर्यत आहे.
कुठल्या बाई संघ?
तो ती बसली माग, ती गुळ खात.
हिच्यासोबत का हिच्यासोबत?
ती गुळ खात बसलेली.
बर, तिच्यासोबत आहे का?
हा.
बर.
तिला भरली अंगाला बोलव इकडं.
चल ये.
तिच्या आईची डांग डांग माग जाऊन बसती वय हे.
माग नाही बसणार.
हा.
ए, आमच्या
असं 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 मोरली अंगाला ही म्हणाव तिला.
अरे आमच्या बाया काय भेटते ते का? ए
तिला म्हणत होतो द्राक्षाच्या कडेला तिकडे झोपू नको, मागापासून दोन चार गड खाल्ली ती गपचीप.
हा, होय होय.
परत सकाळी
कमी आहे, दाम कमी आहे यातला.
मग सकाळी किती दोन
मी मागाशीच म्हणलं होतं खरं सांगणार आहे म्हणून.
बरं.
सशा, या बाई संग माझी शर्यत आहे.
हा. काय ही जर बाय तुमच्या नाचकामात हरली,
जरी बाई माझ्या नाचकामात हरली तर तिने माझ्या जन्माची बायको व्हावं लागल.
हरली होणार का?
हा होणार.
उगा म्हणता बाई, बाईली की पुळचट आहे.
हे,
माऊल्या.
बाय पुलचट आहे, ह्याच्यासाठी आणलंय बरं तुला.
ओ मामा, पाच गाठ घड खाल्ले बघा द्राक्षाचे.
आणि पाच घडाचे पैसे.
हो हो खाऊ द्या.
म्हणत होतो, फवारलेला असेल सकाळपारी अपदा होईल. फवारलेला जर असलं सकाळपारी बाईची मजाच आहे आता.
काय ना पाण्यात बुडवून खाल्ले.
ओ बाय, माझ्या नाटकामध्ये तुम्ही हरलाव तर तुम्ही माझ्या जन्माची बायको व्हावं लागल.
काय हो? बर. हा होणार.
बघा बर का.
हा, वाघोबा, आणि तुम्ही जर माझ्या नाचकामात हरला तर?
आओ. पकड्या नवरा होतो की मी.
ए ए शाने, दोन्ही पण बाजू तुझ्याकडेच काय रे?
मोबाईल कुठं आहे?
काय म्हणला?
दोन्ही पण बाजू तुझ्याकडेच काय?
काय झालं रे?
तिनं जर हरली तर ती तुझी बायको होणार.
माझी बायको.
आणि तू जर हरला तर अजून तिथंच आलाच का?
मोबाईल दे.
तू तिचा भाऊ बिवायच काय रे?
हा मग.
मग
मला भाऊजी म्हणीचा.
भाऊजी म्हणत जा, पेटव की तुझं नट्ट नाक तिकडं, भाऊजी म्हणत जा.
आई घाली जाऊ दोघे मारायला नाव आहे मग.
मग ह्याच्यासाठी आलाच काय तू?
ए मला बस.
हा, आणि तुला कोणी घेतला होता? चाललं होतं का नाही कसं तर?
ते टेलरला सांग.
कुठं आहे ते टेलर?
नाहीतर सकाळी मोहळ आल्या बांधून ठेव तिकडं.
नाही बर, असू दे वाघोबा, हिच्या संग तुमची आट आहे.
हा, माझी आट आहे.
तशी बाय आपली.
हो वाघोबा, माझी पण एक आट्ट आहे, मी पण फुकट
तुमची लय पोटात मोठी गाठ आहे बाई.
हो आट्ट म्हणलं.
आरपिशन कडून काढावं लागल. हा, ती काय म्हणते ते इस्पितळात नेऊन. हा बाई, काय तुमची काय आट आहे म्हणला?
वाघोबा, तुम्ही जर आमच्या नाचकामात हरला.
आओ. अगं मी हागतच नाही, आमटीच पिलो नाही.
खाल्लंय तिकडे बसून, खाल्लंय तिकडे बसून. नाही वाघोबा, तिथे जेवले ते आज.
मी नाही खाल्ला.
हा.
मी नाही खाल्ला.
मग
बाय, मी हरत नाही.
काय हो? का हो?
हा हा, बाई संग हरत असते ते काय गडे का गडगो आहे मी?
हरला तर?
तू म्हणतो गाडी काय गडगो, काल टाळ्या कसा वाजवत हिंडत होता?
ते तुझ्या बापाला बघितला असशील तू. तुझ्या बापाचा चेहरा माझ्यावर दिसतो या. हा.
वाघोबा, तुम्ही जर माझ्या नाचकामात हरला, समजा हरला तर?
आओ. बाई हारतच नाही. अवा हा हा?
तरची गोष्ट रे.
असू दे, बायासांचा मेंदू पातळ असतोय, कुठे लय जास्ती नादी लागत बसावं बायासांच्या.
बरोबर आहे.
उगा आता हिनं होय माय, आपण तर हारत ना माहितीये.
बरोबर आहे.
उगा हिच्या होयला होय म्हणत जातो. हारत तर नाही, पण हारलो तरची गोष्ट आहे बाई.
हा.
हारलो तर
6 महिने आमच्या साड्या धुवून आणायच्या.
काढा की बाई, पटा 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 पटा.
बाय घाबरली नाही.
येडा, काढा म्हणजे इथं माणसात काढायला हवं उदे मग पिक्चर चालू.
ए!
काय कळते का नाही लागा तुला?
हा, वाघोबा, इथल्या ना घरच्या.
घरच्या.
हा.
मग काय करा, राखेल वतन पिटवून द्या की घरीच.
बघ, तुझाच भाव आहे बघ.
हा वाघोबा.
औ, बाई.
बर.
काय?
घरच्या साड्या मी काय तुम्हाला धोबी वाटलो काय?
हा, मग कोण आहे?
माग 1 2 3 4 5 दिवसाची काय माग कॅमेरा घेऊन उभारलेली.
नाव घ्या की.
हा?
नाव.
सांगतो की बाई.
हा.
आमचं ढुलकी मास्तर.
म्हणजे अजय.
अजय मास्तर.
आमचं आदित्य मास्तर.
हा.
त्यांना लय फिरायची सवय आहे.
हा, आदित्य मास्तरला तर लय आहे.
हा, तू बोट घालून इकडे मला ढकल. जरा जागेला उभार की.
मापच.
बोट घालायला का काडे घालतो या. बर, अजय मास्तर.
आदित्य मास्तर.
आदित्य मास्तर.
त्यांना घर लय माहिती आहे ती बायासांची.
हा, जग घेऊन हिंडलेला इथं त्यांनी.
साड्या गोळा करून आणत्याला.
साड्या गोळा करून आणतेला.
ढुलकी मास्तर.
डुलकी मास्तर.
नदीवर नेऊन कुचून आणत्याला.
कुचून आणतेला.
कुचून आणत्याला.
डुलकी मास्तर.
आमचं दीपक मास्तर.
दीपक मास्तर.
दातानं पिळत्याला.
दातानं पिळतेला.
त्याचं मनगटातलं नेट संपलं.
बर.
आमचं माऊली शेठ.
माऊली शेठ.
हा, माऊली माऊली.
हा.
नेऊन वाळू घालत्याला.
वाळू घालतेला.
आणि तू काय कर.
काय करू?
तेवढं आणून इस्त्री मारून घरपोच कर.
आणि तू काय करतो?
शेवटला तू असतोय म्हणून म्हणलं घरपोच तेवढी.
बरीच तरी मी मारतो.
हा.
पण तू काय करतो?
अरे आपल्याला काम लय दाटकं काम आहे ना.
हा? काय?
सगळ्याचं काम झाल्यावर लागा आपल्याला लय मोठी कामगिरी असती शेवट.
पण कसली?
हो.
कसली?
आईला सगळ्याला कामाला लावणारा कोण असतो रे?
शेठ म्हणजे मालक.
हाय का नाही?
बरोबर आहे.
सगळ्याला तुम्हाला कामाला लावलं.
लावलं.
शेवटला मी काय करीन?
काय करीन?
मी काय करीन?
काय करीन?
मी काय करीन?
काय करीन?
मी काय करीन?
गो खाईन असं म्हण की तू.
तुझ्या आईला खाऊ घाल की.
मग मी काय करीन, मी काय करीन पुढचं बोलतो का नाही?
का बाप कॉर्पोरेशन मध्ये कामाला होता महानगरपालिकेत?
आमच्या इकडे आतून झाली नाही महानगरपालिका.
अरे सांगा लावलं, मी काय करीन?
काय करीन?
गल्ल्यावर बसीन.
हा, गल्ल्यावर बसशील.
तुम्हाला
हा, आम्हाला कामाला लावून तू गल्ल्यावर बसतो बरे.
तुम्हाला हिशेब कळत नाही रे शेवटाचा.
हा, तुला लय हिसाबातलं येतंय. बरं असू द्या, लावू द्या शिर, चला.
लागली का शर्यत?
हा.
पण एवढ्या माणसात बाईला म्हणा हारली तर लगेच लगेच.
अरे ह्या मंडपाखालीच लग्न लावतो, द्राक्षीच्या बागात जेवण घालतो.
हो वाघोबा.
हा.
ह्याचे हात बांधून ठेवली, मागा जरा डावचा लागले माग.
हो वाघोबा.
हो.
मी नाही नाचणार, माझी बहीण नाचणार.
ती नाचकी आहे का?
हा, नाचती का म्हण का नाचकी आहे का?
कोण बोलतोय ना अंग मार खात हे
आणि ती नाचते का म्हणलं?
हा मग नाचायसाठी तर आणलंय.
नाचके आहे का बोट घालून बघतो का?
अरे बाबा नाचते का तिने म्हणलं?
बर बर, म्हणजे पिकलंय का ना?
बोट वाघोबा पुढे बोलवा.
हो चला उठा बाई, उठा बारीक.
हा सख्खी सख्खी बहीण आहे माझी. हा
पण तुमच्या दिसत नाही की तुम्ही रामकाठी सारखं ही बारक
नाही नाही, तिच्या टायमाला आईने एरियाला खाल्ला होता, आमच्या टायमाला सुपला आपलं काय 16 16 खाल्ला होता.
आणि तुमच्या
म्हणून मग फुगलंय काय जाग्याला.
हा हा
असू द्या इथं,
बाईला सांगा बाई.
वाघोबा तुम्ही काय काय असं बहीण भाऊ दिसतो.
हो हा नाही, हा ह्यांच्या आई आमच्या आमच्या आईसारखी दिसती या.
हा
म्हणजे दोघांची आई एकच आहे म्हणा की, दोघांची आई एकच आहे.
हा आता सकाळपारी बघू की.
बरं असू द्या, उद्या बारीक.
तुषा जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे.
हा जसं वाघोबा नाचल नाचणार.
हा नाचणार.
अहो तुम्ही नादच कराल ना, तुम्ही जसं कराल तसंच आमची बाई करणार.
बघा तर बाई इसकटायची.
नाही नाही इसकटत नाही.
अजिबात नाही नाचा.
हा तेवढं ध्यानात आणून देऊ नका बापूरावचं, बापूरावचं आणून. हा उद्या बारीक.
हो वाघोबा
का अशी जरा बाई रागात
नाचणं तर हुसरू
डिंबडी घेऊन नाचा.
हो का, इथं डिंबडे आहे. वाघ्याचं नाचकाम कसं असतं राव?
थोडं नाचू दे जावा जरा.
हे कोणा हातात दिलेले आहे की? हो का, का हलवून दाखवा. हा उद्या बारीक.
गोदावरी.
बुलकेवाले बारीक झालं पाहिजे.
कसं आहे बरोबर?
हा नाद करायचं नाही वाघ्या कसे. हा चला उद्या बारीक.
आई काय बाळातीन झाली काय खाली बसायला?
हा
लोक.
उद्या तुमचं बारीक जरा वाघोबा एकदम बारीक झालं पाहिजे अजून एकदा. हा उद्या बारीक.
हे लगा तुला काय आकडे रोग झाला काय?
खरं
असं छाती लागला भोगाला.
बाबा मगा गाडी जावा आलती का नरकेडवरनं, तेव्हा तिथं गतिरोधक होतं, बाईला सांगायला लागलो होतो.
हा बरं म्हणजे गच खोल होय.
हा हा
असलं नाचकाम असतंय काय लागा तुला आणि तू म्हणतो आमचा नाचकाम बघा.
मग काय तर हा एकदम बारीक.
असलं पटत नाही, बसून उठून झालं पाहिजे.
हा
हा बसून उठून घोळून व्हायला पाहिजे.
वाघ्यामुळे आजकाल
एकदम बारीक पिठासारखं झालं पाहिजे वाघोबा.
अगं जाई जुईचा मगरा भरवा आता.
होय
मिरवाची ए मिरवाची, हा मिरवाची, अरे मिरवाची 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 मिरवाची.
मिरवा मिरवाकी मिरवाकी मिरवाकी.
बाईला जरा अंतर्यानं नाच म्हणाव.
लका तुला काय मग?
अरे तुझाच रिवाज घेऊ बा, पुढे जाऊन मागे पडायला लागलाय, तू बायला म्हणतो काय अंतर्यानं नाच.
हा लका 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 ऑक्सिजन होईल की तसं बाई नाचते
जसं मी नाचेल तसं बाईला नाचायला वागोबा.
मग कशी
हो द्या म्हणजे बारीक.
जाई तुईचा मोगरा भरला आता.
मिरवाकी ए मिरवाकी मिरवाकी ए सुश्या
थांबा, थांबा, ए.
बंद करा.
लगा सरळच खून व्हायला लागलाय, कुठं आजारात जायचं काय तिकडच्या जरा.
तसं नाही लका त्याचा मान
वाघवा, एवढ्या माणसात मुरळीला खुणवताय तुम्ही.
बाई तुम्ही नाचता का सांगा. बाईला अशी केली, बाई पुढे सरकायला लागली.
लका तोंड बोलते अंग मार खात.
लगा सरळ म्हणतोय माझ्यासारखं नाच, बायला खून व्हायला लागलाय, कुठनं या आंब्याच्या कडे जायचं होतं
हा
अय त्या बाईला माझ्या संग नाचायला लाव.
बरं तुला. हा नाचते.
नाही नाही, हेच नाचणार.
तिले मागं उभारली तिला नाच.
लका तुला नाचायला ना म्हणून सांग की हो बारीक,
लय नुसतं मागं उभारूनच बोलते रे तिनं.
चला पुणे बारीक.
एकदम बारीक.
हा.
जाई तुईचा मोगरा भरला.
मिरवाकी मिरवाकी मिरवाकी. लका चिकट गोंडाय काय तू?
नाचावं की काय लागा.
ए, तुला नाचायला लावलंय का तोंडापाशी तोंड न्यायला लावलं होतं?
ही जी काय दिंडीत गेली होती काय मग हे अशी चालले हो.
ज्ञान तू करा.
ताई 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 ग.
बाई ग, पैसा उचल बाई ग, पैसा उचल बाई ग,
पैसा उचल बाई ग,
पैसा उचल बाई ग.
बाई ग.
सुशिया
ए, ए, असलं नाच का नाचतोय बरे? नाचतोय का का असा धुतोय या? काय करतोय नेमकं?
बाईला म्हणलं रेल्वेचा बोगदा बघितला का मुंबईचा?
हा तिथनं रेल्वे जाऊ द्या जाऊ द्या म्हणतो काय?
असला सुद्धा भोगदा.
तुझा लागा नाच काम असलं असतं बरे.
एकदम बसून उठून झालं पाहिजे.
हा आणि कवायच्या टायमाला ह्या बाईला घ्या.
हा बसून
हा
हो बारीक. थांबा थांबा,
नाग बाई नाग फक्त का आमच्या उद्या बाई.
एकदम बारीक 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 बारीक, एकदम बारीक
अजून थोडं बारीक.
बारीक म्हणजे
बाई मारते लागा तिला नाचाय सांग माझ्यावानी.
वागोबा
अरे तू तोंड लागा वाकडं तिकडं करायला लागलाय, मारणारच की बाय.
अय नवरदेव शेवटला आले जरा लक्ष राहू द्या बरं का. आता जसं मी नाचल तसं बाई नाचायचं.
अरे नाचणारच
एकदम नाचते.
उद्या बारी.
उद्या.
बारीक. हे थांबा, हे थांबा. तुम्ही बाई नको आता, त्यांना घ्या जरा पुढे.
नगा नगा.
नगा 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 12 वय.
एकदम बारीक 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 बारीक, एकदम बारीक
अजून थोडं बारीक. बाय झोपा, नाही तर लग्न करावं लागेल आपल्याला.
बारीक, एकदम बारीक हो द्या बाबा. बारीक बारीक बारीक, एकदम बारीक.
अजून थोडं बारीक.
सुशिया.
वाघोबा उठा,
गाणं म्हणा सांगितलंय जेलर.
वाघोबा उठा. नाही म्हणाय सांगितलं का नाही अजून? वाघोबा उठा, वाघोबा उठा.
जेलर म्हणले तर गाणं म्हणा. ड्रायव्हरला जीव लाव म्हणतात.
अरे तुला लग्न करायचं हिनं हरली का ना?
हा उठा उठा.
बाई बाई हरली रे.
हा.
नाही व बाई, मी
लका माग.
तुला एक पॅन्ट आहे म्हणून तू पाय वर कर. तू बायनं केलं काय होईल?
बाई मी तुमच्या लेकरावानी नव का मला मारता व?
हे
आला का सरळच वर पाय करायला लागलाय माझ्या
हा ती म्हणते लेकरावणी म्हणे,
हा, तुला काय म्हणायचं मग?
तुझ्या
लेकरावणी दिसत नाही का मी?
बरं झालं माझा तुझा हिस्सा उडवला, माझा नंबर लागला असू दे.
हे काळ्या तोंडाच्या.
ए, तसं अजिबात शिव्या द्यायच्या नाही ते, नाही तर एका धपक्यात रक्षित पाठवे.
हे
मगाशीच पाच घर खाल्ली
मग आज 2-3 खाया घालेल.
सुशा, ही बाई हरली एवढ्या माणसामध्ये.
हा
हा नाही हरली.
कोण म्हणते हरले?
इथं हरली का नाही?
नवरदेव.
हा काय हरली म्हणता?
अहो त्यानं पॅन्ट घातली म्हणून पाय वर करायला लागलाय. बाईनं तसं केलं आता टेलर.
टेलरला विचार, बाई हरली का नाही विचार.
हे असलं असतंय काय का?
हा बरं म्हणा बाईला रामाचं शेपूट.
हे
हा रामाला शेपूट तुझ्या आता यानं दिलत का?
हा
बर असू द्या.
हा सुशा, बाईला गाणं येते का त्या?
हा बायला काय काय येते विचारू का?
हा
एकदा विचारू का काय काय येते?
त्या बाईला बाई गाणं येते का म्हणाव गाणं?
हा तीच की.
बाई ही पण लय मोठा सिंगर आहे, तोंडानं हगतो,
काय हो? आणि ह्याला काय येतंय?
काय काय म्हणला?
तोंडानं हगतो.
आणि मागणं खातो म्हणावा. आला का काय मोठेपणा सांगायला लागलाय.
ए नालाय का, तोंडानं हा गातो.
आ गातो म्हणजे
शुद्ध भाषेत बाईला बोललो.
हो वाघोबा,
लय शुद्ध बोलू नको, बेशुद्ध पडशील तू. दमानी सांगत जा.
वाघोबा गाणं म्हणा देवाचं.
हा कुणाचं?
तुझ्या आईचं म्हण.
माझ्या आईचं.
ती गेल्या वर्षी निघाल्यानं आणि वा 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 वा.
कुठलं रे? कुत्रीला का इकडं द्राक्षीतली गेली असली तिकडं इंग्रजी कुत्र वरडल्यासारखं वरडायला लागलाय.
हा वाघोबा तसलं नाही, देवाचं गाणं झालं पाहिजे.
हा देवाचं गाणं.
हा देवाचा कार्यक्रम आहे, देवाचंच गाणं झालं पाहिजे.
तुला देवाचा देव कळतंय का तुला देव?
हा तुम्हाला कळत नसेल ह्यांना विचारा, शाने सुरते तिथे.
बर बर.
नाही बाई, का जाणता झोपताय आमच्यातलं.
हा जोगता करण इथली पोरं लावून द्राक्षीकडे. असू द्या बाय.
हा
तुम्हाला कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं?
महादेवाचं.
महादेव.
हा
धडकन पिक्चर मधलं आंबाबाईचं गाणं म्हणून दाखव.
हा बघा किती देवाची माहिती आहे त्यांना.
माहितीये बाई, सदा पोथी पुराण माझ्या डोक्यावर असतो या.
हा. थोडं सांगा की आम्हाला.
हा बाई, आमच्या आईच्या डोक्यावर सारखी तुळस असती.
हा हा.
पोथी पुराणातलं काय सांगाले?
हा. काय झालं?
अगं लय पोथी पुराण वाचलं मी.
काय झालंय?
आई वाचून वाचून मेली, एवढं पोथी पुराण वाचलंय.
हा. हो वाघोबा, थोडं सांगा, एवढी माणसं बसली ती तुमच्या तोंडनं ऐकू द्या.
आव पोथी पुराणातलं कशाला सांगता? दररोज पोथी मागे धरतोय आणि पुढं चालतोय.
हे तसलं नव्ह, देवाचं पोथी पुराण.
कसलं? असं वय.
हा.
मी म्हणतोय पोथी एरिया टाकायची पोथी.
सुशा, बाईला गाणं म्हणून दाखवू गाणं.
हा गाणं बर
हा,
हा म्हणा.
म्हणायचं का?
हा छान म्हणा गाणं.
बघा,
तर लय माहिती आहे बाई.
हा हा.
हे जे आई का नाही, एकदम मटणाचं जागरण जर असलं, हे जे आईच्या डोक्यावर तुळस होती, तुळस.
बर. हा.
जागरण जर मटणाचं असलं, त्या मालकाच्या घरात तुळस असायची.
मटणाचं असलं हा.
आणि वाड्या भाकरीचं म्हणलं, हे जे आई तशी लय देवा धर्मातली.
बर. हा.
वड्या भाकरीचं जागरण म्हणलं की ह्याची आई तुळस तिकडे चौकात ठेवून येत होती इकडं, शिवता शिवत होईल म्हणून मटणाला.
कशाला?
लय ह्याला लय माहिती आहे.
तुझ्या आईचं सांगतोय का माझ्या आईचं सांग?
वाघोबा गाणं म्हणा.
गाणं म्हणायचं
हा
म्हणू का?
हा म्हणा.
बघा.
म्हणा, छान म्हणा.
हा जरा जवळ ये की.
छान म्हणा. का हो?
अरे सुरा सुरी बी सुरी गेलं तर जरा येते हवळून. बाय म्हणू ते बघा आणि हे बघा
हा हा म्हणा की. हा. काय हो?
आणि ते हो का?
बाई, ह्याची आई देवरशी नाही,
का?
त्याला आईपाशी बसून बसून सवय लागली.
काय म्हणून?
हे बघा आणि ते बघा, आणि ही इकडून उतरून टाका आणि ते तिकडून आणा.
हा.
अरे त्याचा नाद करू नको तो.
गाणं म्हणजे आई घालीच्या.
गाणं म्हणू का?
हा म्हणा, गाणं म्हणा.
महादेवाचं म्हणू का?
हा महादेवाचं तुमच्या पप्पाचं म्हणा.
आणि तुमच्या आईला तसंच झाकून ठेवा. परत तुम्ही तुमच्या आईचं म्हणा.
ह्यांची आई डोंगरावर बसली आहे तिकडे.
बर म्हणायचं सदाशिव शंकर गोसावी झाला,
हा म्हणा. सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
आहा. बर.
वा वा वा.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन चांगुनीला काय म्हणायला माहितीये का?
काय
काय म्हणतो सांग या पब्लिकला, सांग या बाईला, काय म्हणतो सदाशिव शंकर?
हा? आणि येऊन काय म्हणायला माहितीये का बाई?
काय हो?
चुम्मा चुम्मा दे दे.
हा ना बाई, हा ना बाई.
ऐ, काय असले गाणे असते का?
नालाय काय ती गु खाऊन थोकत आहे तोंडावर.
ऐ, वाघोबा, त्यांना येत नाही, तुम्ही गाणं म्हणा.
काय झालं?
सदाशिव शंकर चांगुणाच्या वाड्याला जाऊन चुम्मा चुम्मा.
हो, गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी, गोसावी चालता की.
आणि मग चुम्मा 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 ते गाणं म्हणत गेलता काय?
पुढचं काय? पुढचं काय?
अरे बाईचं तोंड दिसलं आणि मला ध्यानात आलं संध्याकाळी.
होय घडलंय.
काय नालायक आहे रे माणूस ही. ओ बाय, जाऊया, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, ती नालायक माणूस आहे.
हा, याच्याकडे द्या.
तुम्ही गाणं म्हणा.
म्हणू?
हा.
अंबाबाईचं गाणं.
हा, अंबाबाईचं म्हणा.
हा.
हा, अंबाबाईचं.
सूर द्या माघर मास्तर. बाई.
हा.
मी पुढे म्हणलं की तुम्ही मागणं म्हणायचं.
हा, म्हणणार.
हा?
मागणं मागणं.
हा.
मी पण म्हणू लागतोय मागणं.
काय?
ती म्हणते.
अहो, त्यांच्या पाठीमाग गाणं म्हणायचं.
असं पाठीमागच की मग.
हा.
मागं.
हा हा, ती जरा छान सूर तर माग राहिलं या.
हो, गाणं म्हणा.
हा?
गाणं म्हणा.
हा.
म्हणलं की मागं म्हण.
सुशा, बरं झालं भूकंप झाला नाही.
मग काय
तुझ्या हा. पहाटे 4च्या पुढे की तुला जाऊतो का असतंय ते.
आता म्हणलं की मागं म्हणायचं काय तर.
तुझं कानच बाहेर केलं असतं, सोडलं नसतं. बाई, गाणं म्हणू?
हा, म्हणा.
हा. आईला माग सूर देते का नाही कोण?
हा, हो का? हा.
आंबाबाईचं गाणं.
हा, अंबाबाई.
बोलाई राजा
उधे, उधे.
सदानंदीचा.
उधे, उधे.
त्या मावशीला धरून ठेवा ना, त्यांच्या अंगात येईल.
नाही, आता येत नाही.
मी आंबाबाईचं गाणं म्हणायला लागलो या.
हा, तुम्ही म्हणा.
ए मेरी जहर जुबी,
ये मेरी जहर जुबी,
तुझे मालूम नहीं,
तुम्हें मालूम नहीं,
तुम्हें मालूम नहीं,
तुम्हें मालूम नहीं,
और मैं जवान,
और मैं जवान,
और मैं जवान,
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
एकटा तास आहे का सगळी पार्टी बिघडलेली आहे तुझी?
तुझ्या आई काय हे करते काय ना, सत्यनारायण पूजा घालते काय?
भजनाला गेलते म्हणून.
का?
ऐका सत्यनारायणाची पूजा मग.
कथा म्हणाले, कथा.
काय काय कथा म्हणतोय का पूजा म्हणतोय?
मी लगा तुझ्यावनी झालं माझं.
काय झालं?
पण
माझं एक बाईच्या तोंडाकडे बघून झालं म्हणून तुझा कोणाकडे झालं?
पण म्हटलं.
बाई, जाऊ द्या, ह्याच्या मनावर धर जाऊ नका.
बर.
बाई, तुम्हाला काय येतं का देवाधिकाचं?
हा, येतं की.
हा?
येतं की.
तुमच्या पहिल्यापासून तुमचं म्हणजे असं खानदानी तुमचा वंशावळ आहे मन गाण्याची.
हा मग.
हा, गाव गाव मागून खात होता मन.
हा, आम्हाला घरी जेवायला भेटत नाही.
हा बाई.
जिथं कार्यक्रमाला जायचं तिथं खायचं.
मग तुम्ही पण तिथंच खाता हो सगळे.
आता जराशी खाल्ल्यावर आल्यावर.
आपण खात नाही, आपला भाऊ उठून गेलता म्हणून मी पण हात धुतला.
बर.
गो बाय.
हा.
तुम्हाला येते का?
हा, येतं की.
हा.
येतं की.
तुम्ही छानसं गाणं म्हणून दाखवा बाई.
आणि तुम्ही नाचा.
हा.
बाई, तुमचा दावा.
काय?
गाणं वा.
तुमच्या देवी.
बरं मास्तर.